नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण ज्या कुळात जन्माला आलो आहे ते आपल्या कर्मामुळेच असतं. आपण आपले कुळ कधीच निवडू शकत नाही, पण आपण ज्या कुळात जन्म घेतो त्या कुळात कुलदेवी आणि कुलदेव हे असतातच आणि तेच आपले पालनहार आणि कर्ताधर्तासुद्धा असतात किंवा मातापितासुद्धा असतात. स्वामीसुद्धा कायम म्हणायचे की पहिली कुलदेव आणि कुलदेवी आणि मग सगळं बाकीचं. तर बघा, आपण बऱ्याच देव किंवा देवतांची पूजा करतो, पारायण करतो, व्रत करत असतो, पण जर आपण आपल्या आई-वडिलांची सेवा जर केली नाही, त्यांचा मान सन्मान जर केला नाही तर आपली कामे होत नाही, वंश पुढे जात नाही, घराण्याचा नाश होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जशी आपण आपल्या आई भगवतीची किंवा कुळदेवीची सेवा करतो तसंच आपल्या कुळदेवाची सुद्धा आपण सेवा केली पाहिजे. तर आता बघा, संपूर्ण महाराष्ट्राचं कुळदैवत म्हणजेच खंडोबा महाराज. आत्ता बऱ्याच जणांचे कुलदैवत दुसरे सुद्धा असतील, तर त्यांनी ह्या षडरात्री उत्सवामध्ये फक्त जप केला तरी चालेल, कारण खंडेराव महाराज हे शिवांचंच एक रूप आहे किंवा अवतार आहे, त्यामुळं तुम्ही ते करू शकता. तर ह्या वर्षी 21 नोव्हेंबर म्हणजेच मार्गशीर्ष शुक्रवारपासून खंडोबाच्या नवरात्राला सुरुवात होणार आहे, म्हणजे उद्यापासून, आणि समाप्ती 26 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी चंपाषष्ठी आहे, तर या दिवशी त्या नवरात्राची समाप्ती होणार आहे. आता तुमच्याकडे जर घटस्थापना केली जात असेल तर तुम्ही ती नक्की करायची आहे. जसं आपण नवरात्रात घट बसवतो तसंच ह्या नवरात्रात सुद्धा तुम्हाला घट बसवायचे आहेत. आता अखंड दिवा सुद्धा या 6 दिवसांमध्ये लावला जातो, ती सुद्धा एक खूप महत्त्वाची सेवा आहे. जसं आपण नवरात्रात करत असतो तर तुम्ही या 6 दिवसांमध्ये अखंड दिवा सुद्धा ठेवू शकता. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला घट हलवायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता उपवासाला तुम्हाला 21 तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच सुरुवात करायची आहे आणि 26 तारखेला घट हलवल्यानंतर म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी घट हलवल्यानंतर तुम्हाला तळी भरायची आहे, आरती करायची आहे आणि मग उपवास नैवेद्य दाखवून सोडायचा आहे. आता सेवा काय करायची आहे तर या षडरात्री उत्सवामध्ये आपण आपल्याला सगळ्यांनाच जी सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे malhari saptashati याचे पारायण किंवा याचे पाठ आपल्याला करायचे आहेत. आता हे पारायण घरातल्या कर्त्या पुरुषांनी करावे. मग तुमचे मिस्टर असेल किंवा दीर असतील किंवा मुलगा असेल तर ते करू शकतात. पण यांना अजिबात जमत नसेल तर तुम्ही सुद्धा हे पारायण करू शकता, कारण वडिलांची सेवा ही डोळे झाकून कोणीही करू शकतं, त्याला आज्ञेची किंवा विचारण्याची अजिबात गरज नाही आहे. आता या पोथीमध्ये बघा, माझ्याकडं ही मल्हारी सप्तशतीची जी पोथी आहे त्याच्यामध्ये 19 अध्याय आहेत, त्यामुळे ही जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही ही वाचू शकता. नाही जर तुमच्याकडे दिंडोरी प्रणीतची जर पोथी असेल ज्याच्यामध्ये 14 अध्याय आहेत ती तुम्ही सुद्धा वाचू शकता. म्हणजे काय, तुम्हाला अध्याय कमी होतील, ह्याच्यामध्ये थोडे जास्त आहेत. आता ही एवढी प्रभावी सेवा आहे की तुम्हाला जर जॉबची अडचण असेल तर तुम्ही दर रविवारी संकल्प सोडून या ग्रंथाचे 11 किंवा 21 रविवारचे जर व्रत आणि पाठ केले तर तुम्हाला त्याचा अत्यंत खूप लवकर फास्ट गिव्हिंग रिझल्ट तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतो. आता तुम्हाला जर हे जमत नसेल, म्हणजे जर तुम्हाला 21 ते 26 या दिवसांमध्ये पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही एक दिवसीय म्हणजेच रविवार हा खंडोबाचा वार असतो, त्यामुळे तुम्ही रविवारी एक दिवसीय पारायण तुम्ही या ग्रंथाचे करू शकता. म्हणजे काय, तर पूर्ण ग्रंथ जे 14 पाठ आहेत ते तुम्हाला एका बैठकीमध्ये रविवारी तुम्हाला वाचून एक पाठ पूर्ण करायचा आहे किंवा हे अध्याय वाचून पूर्ण करायचे आहेत. नाही जमत असेल तर तुम्ही 21 ते 26 मध्ये एक पाठ पूर्ण करू शकता. म्हणजेच काय की 2-2 2-2 अध्याय तुम्ही दिवसाला वाचून 26 तारखेला ज्या दिवशी चंपाषष्ठी आहे त्या दिवशी ह्याचं उद्यापन तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला वर्षभर वाचायचं असेल, जर जशी आपण नित्यसेवा करतो स्वामींची तसंच तुम्ही नित्यसेवेमध्ये हे 3-3 अध्याय तुम्ही वाचू शकता. आता नियम काय आहेत तर बघा, तुम्ही जर पारायण करणार असाल किंवा तुमचे जर कुलदेव मल्हारी मार्तंड आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज खायचं नाही, कसंही मार्गशीर्षामध्ये कोणी लोकं खात नाहीत, पण जे खात असतील तर ह्या नवरात्रामध्ये 6 दिवस तरी नक्की कटाक्षाने नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाही आहे, एग्स खायचे नाही आहे, दारू, सिगरेट, तंबाखू, बिडी किंवा काही जे असेल तुमचं ते तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. आणि परान्न तुम्हाला 6 दिवस वर्ज्य करायचं आहे. आता बघा, एका बैठकीमध्ये तुम्ही हे केलं तर अतिशय उत्तम, जर करता येत नसेल तर तुम्ही ब्रेक घेऊन सुद्धा हे करू शकता. आता या 6 दिवसांमध्ये तुम्ही एक पाठ करू शकता किंवा दररोज 2-2 अध्याय तुम्ही वाचू शकता.
तर वाचायचं कसं, तर बघा, पहिली स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर श्री मल्हारी कवच वाचायचं आहे, श्री मल्हारी हृदयस्तोत्र वाचायचं आहे, श्री मल्हारी अष्टक वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर श्री मल्हारी मार्तंड मंत्र जप वाचून पहिला आणि दुसरा अध्याय असं पहिल्या दिवशी वाचायचा. परत दुसऱ्या दिवशी हे सगळं वाचून तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा. आणि 26 तारखेला जेव्हा तुमचा 14वा अध्याय कंप्लीट होईल त्याच्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना आणि मग आरतीही झाल्यावर आपला तो पाठ संपन्न होतो किंवा तो संपतो. तर असं तुम्हाला दररोज 2-2 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. तर बघा, आपल्या कुलदेवाची सेवा ही करणं आपलं कर्तव्य आहे. जशी आपण देवी आईची सेवा करतो, स्वामींची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा आणि पारायण करतो, तसं वर्षभरामध्ये एकदा नवरात्र येतं, तर ह्या दिवशी या 6 दिवसांमध्ये 2-2 अध्याय वाचायला आपल्याला नक्कीच जमतात. अखंड दिवा ठेवायला विसरू नका. त्याच्यानंतर जप करायला विसरू नका. ओम नमः शिवाय जप केला तरी चालेल, कारण हे एक शंकरांचाच अवतार आहे, त्यामुळे तुम्ही शंकरांची सेवासुद्धा केली तरी चालेल. किंवा तुम्ही खंडोबाचा पूर्णपणे या 6 दिवसांमध्ये जेवढा होईल तेवढा तुम्ही जप करू शकता, नामस्मरण करू शकता, त्यांचं अष्टक वाचू शकता. तर अशा भरपूर तुम्हाला सेवा अवेलेबल आहेत, त्यातली कुठलीही सेवा घ्या, पण जर तुमचं कुळदेव जर खंडोबा महाराज असतील तर त्यांची सेवा करायला विसरू नका, कारण ते आपले पिता आहेत आणि त्यांची छत्रछायेखालीच आपल्याला वाढायचं आहे, कारण ते आपला सांभाळ करतात. त्यामुळे चंपाषष्ठीपर्यंत ह्याचं पारायण एक तरी नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.